नमस्कार, आज आपल्या Shiv Shambu गोट फार्मवरती वडगावचे डॉक्टर पवार साहेब आले होते. तर त्यांनी आपल्याकडून एक दोन दातावरचा टॉप क्वालिटीचा मेल खरेदी केला आहे. तर आपण त्यांना विचारू, त्या मेल कसा वाटला.
मी वडगाव गुप्तावरून डॉक्टर पवार. इथं Shiv Shambu गोट फार्मवर एका मित्राने माहिती दिली. ती माहिती आणि त्यांचा नंबर दिल्यानंतर मी स्वतः इथं आलो आणि आल्यानंतर वामन डॉक्टर आणि कराळे पाटील यांनी मला त्यांच्याकडे असणारे विविध प्रकारचे बोकड, शेळ्या हे दाखवल्या. मी आणि माझे मित्र आप्पा गीते आम्ही आलो होतो. त्यांनी व्यवस्थित या जातीविषयीची सगळी माहिती, त्यांचं चारा पाणी व्यवस्थापन याविषयी माहिती दिली. आमच्या घरी आईने सांभाळायला काही शेळ्या आहेत, त्या क्रॉस करण्यासाठी त्यांनी आम्हाला एक मेल बिटल जातीचा हे दोन दातावरचं करडू त्यांनी आम्हाला एक खात्रीशीर माहिती देऊन, आम्हाला व्यवस्थित माहिती देऊन दिलेलं आहे. तरी जरी कोणाला लागत असेल, या जात बिटल जातीवरती काम करायचं असेल, तर त्यांनी Shiv Shambu goat farm, Kapurwadi येथे वामन डॉक्टर व कराळे पाटील यांना संपर्क करावा.
धन्यवाद डॉक्टर साहेब.